हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आता लवकरच श्रावण महिना लागणार आहे, फक्त दोन तीन दिवस राहिलेत, I think तीन दिवस राहिलेत. तर म्हणलं कालचा जो बेत होता तो आज तुम्ही बघून घ्या. आणि तर काल केलं होतं मी चिकन. तर अशा मस्त प्रकारे माझं चिकन, भाकरी, चपाती दोन्ही केल्या होत्या, कारण मला भाकरीसोबत खायचं होतं म्हणून एक वेगळी भाकरी अशी केली मी. आणि त्याच्यानंतर इथं मम्मीने काकडी वगैरे दिली होती, परत त्याच्यात कांदा वगैरे कापून ठेवला. आणि मस्त हे करून काय म्हणतात त्याला, मस्त ह्याचा भात बनवला, सगळं पत्ता वगैरे ते काय टाकून ह्याचा भात बनवून मस्त फोडणीचा भात बनवला, फोडणीचा भात बनवला. तर अशा प्रकारे. आणि मला जास्त एवढी इच्छा होत नाही, पण नवऱ्याला असं सारखं चिकन चिकन लागतं, मग त्याच्यामुळं एवढा राडा. अजून स्व सकाळी पण स्वयंपाक केला, अजून सकाळी एवढंच. तर हा व्लॉग खूप म्हणजे हा व्हिडिओ खूप जुना आहे, चार पाच दिवसापूर्वीचा आहे. मी काय व्लॉग वगैरे टाकत नाही आता, त्याच्यामुळं मला टाकायला जमत नव्हतं, पण आज टाकते. आणि सवाशीण वगैरे घालत असतात ना, सवाशीण घालत असतात आखाडाच्या, तर त्या मम्मीने घातल्या होत्या. तर इथं पाच सवाशीण नव्हत्या, मग इथं दोघींना बसवलं आणि तीन बाया होत्या. तर अशा प्रकारे अन्वी तर नीट बसतच नाही, शांतच बसत नाही, चालूच असतं तिचं वळवळ वळवळ. तर अशा प्रकारे इथं सवाशीण वगैरे मम्मीने ठेवलेल्या होत्या. आणि पोळी, परत त्याच्यानंतर हे पोळ्याचा राडा जो असतो, आमटी भात हे सगळं केलं होतं मम्मीने. तर त्या दिवशी सुट्टी पण होती आणि मग म्हणलं चला ती म्हणले करूयात. तर इथं अशा प्रकारे सवाशीण वगैरे मम्मीने ठेवल्या होत्या, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे, पण मला टाकायलाच जमत नव्हता म्हणून आज टाकते मी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.